रेड आहे 1400 रुपयाला हे आणि ते बाजूचं 3000ला. हे पण 95 रुपये. हे कितीला आहे दादा? बेबीसाठी आपल्याला प्राइस 75 रुपयाला. ही मोठी साईज आहे थोडी, 190 रुपये. अच्छा, चांगली साईज आहे हा. आणि 250 रुपयाला छान आहे ना. 400 रुपयाला उठणार पण नाही लवकर. छोटं घेतलं तर 500 रुपयाला आहे. 999, 500 रुपयाचे. ही आहे 250 रुपयाला. पडू नये म्हणून त्या डोक्याला 150 रुपये बघा दुधाच्या. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला आहे ना नौपाडा रोड आहे, तिकडेच आहे ना ठाण्यापासून आहे ना फक्त 5 मिनिटावरच आहे ना अर्जुन टावर आहे. त्या टावरच्या खालीच आहे ना आपल्याला आहे ना इकडे आहे ना सगळे बेबीचे प्रोडक्ट बघायला मिळतात. पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हे शॉप आहे ना इकडे आहे ना परमनंट आहे, म्हणजे हे एक्झिबिशन इकडे परमनंट आहे. कारण की आता मी त्यांना विचारलं ना, ते बोलतात कायम इकडेच असणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघतोय the complete baby store आणि हे अर्जुन टावर आहे, आपण बघू शकतोय. बघा हे अर्जुन टावर आहे, वरती बघू शकतो. आणि हे बघा हे बाजूला ना हस्तकला म्हणून आहे ना शॉप आहे. हे नौपाडा आहे ना रोड आहे, ठाणे स्टेशन पासून आहे ना फक्त 5 मिनिटावरच आहे आणि समोरच आहे ना ठाणे स्टेशन आहे. तर आता आज जाऊया आपण. मस्त आहे बघा केलंय, खाली अशी ग्रीनरी घास टाकलेलं आहे, एकदम छान आहे. बघा हे बेबीसाठी आपल्याला लहान, हे बघा इकडे आपल्याला बास्केट मिळते, बास्केट घ्यायची, बास्केट घेऊन आहे ना आपण आहे ना इकडे बघा. आता हे प्रत्येकावरती प्राइस दिलेली आहे. हे बघा हे सेल प्राइस 75 रुपयाला आहे. हे बघा हे 79 रुपयाला आहे. कपडा खूप छान आहे याचा, मस्त कपडा आहे. हे छोटं आहे बघा 45 रुपयाला आहे. हे पण 45 आहे, सेम प्राइस आहे. हे बघा हे आपण बघू शकतो इकडे खूप सुंदर क्वालिटी आहे, 55 रुपयाला आहे ते. हे बघा हे 17 रुपयाला आहेत, हे 29 रुपयाला आहेत, हे पण सेम 29. हे बघा हे 32 रुपयाला आहे. हे कलर ऑप्शन आहेत त्यात. हे 25 रुपयाला आहे. हे बघा हे पण 35. सगळे हे बघा हे छोटे छोटे आहेत ना नॅपकिन आहेत. हे बघा 32 रुपयाला, एकदम सॉफ्ट आणि एकदम कपडा खूप छान आहे. हे पण 39 रुपयाला आहे. हे बघा हा आहे 45 रुपये, हे 55 रुपये, हे 75 रुपये. प्रत्येकावरती प्राईस दिलेली आहे बघा याची 75 रुपयाला. हे पण छान. हे बघा हे फ्रॉक आहेत बेबीचे, सुंदर आहेत हा. एम साईज आहे. काय प्राईस आहे याची? याची प्राइसिंग कुठे दिली आपण तर बघणार बाबा प्राइसिंग.
ताई, याची प्राइसिंग नाही दिली आहे. प्राइसिंग
295.
किती?
295.
अच्छा, 299, 295, सॉरी 295. एम साईज आहे, त्यामध्ये मोठी साईज आहे बघा. ही एस साईज आहे, ही पण एस साईज आहे. ब्लूमध्ये ही पण एस साईज आहे. हे 295 वाले आहेत. हा कलर ऑप्शन बघा, हे बघा रेड, हा बघा, हा पण मस्त आहे ना, छान आहे. हा एस साईज आहे, हा पण मस्त आहे. दादा, हे 295 वाले आहेत, 295 वाले आहेत. हे कितीला आहेत? 399. अच्छा, हे 399ला आहे. त्यामध्ये कलर ऑप्शन आहे बघा, सेट आहे हा तीनचा.
पातळ पॅन्टी घेतल्या.
हे बघा प्राईस दिलेली आहे 399. हे मला वाटतं बेबी ड्राय शीट आहे, हा 95 रुपयाला आहे. हे 95 रुपयाला. कलर ऑप्शन बघू शकतात. ही मोठी साईज आहे थोडी, 190 रुपयाला आहे. हे त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे. हे बघा केवढी मोठी साईज आहे. ही कितीला आहे मोठी साईज? 380 रुपयाला आहे. तर 380. हे ड्राय शीट आहे, 380 रुपयाला आहे. मोठी साईज आहे ही, ती पण 380 रुपयाला आहे. इकडे हे बघा, इकडे आपण बघतोय हे आता काय आहे? अच्छा, टॉवेल आहे का? हे 250 रुपयाला आहे. हा 250 रुपयाला आहे. साईज आपली हे बघा, हे पण हे किती? 260 रुपये. हे 260 रुपयाला आहे. साईज तरी बऱ्यापैकी मला वाटतं मोठी असेल. 160 रुपयाला आहे. हे एल साईज. हे काय आहे? हॅलो, तुम्ही आहेत का इकडे? हे जरा ओपन करून दाखवा ना मला. हे काय आहे? अच्छा, बेबीचं आहे का ते? किती रुपयाला आहे?
अपन भी यूज कर सकते हैं, मतलब हम भी यूज, हाँ, हम भी यूज कर सकते
350 रुपयाला आहे. अच्छा, मोठी साईज पण आहे का? मोठी साईज दाखवा ना केवढी आहे.
3 number M size. ही बाई एक्सेल साईज. अच्छा, ही एक्सेल साईज कितीला आहे? अच्छा, 350, सेम प्राईस.
वो ही है,
मला एक टावेल दाखव ना हा ओपन करून.
कॉटन।
कॉटन आहे काय? कितीला आहे हा? अच्छा, चांगली साईज आहे हा, मस्त आहे. आणि कपडा पण खूप छान आहे, डबल कपडा आहे.
कपड़ा डबल कपड़ा है।
आणि हे बघा 250 रुपयाला आहे. आणि हो, डबल कपडा आहे आणि कपडा चांगला आहे हा. अच्छा, हा डबल कपडा आहे. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे बघा किती हा, 250 रुपयाला आहे ते. हे बघा, हे ही दाखव एक साईज. ही कितीला आहे? कितीला आहे?
200।
अच्छा, 200 रुपये. हे बघा 200 रुपयाला, चांगली साईज आहे. त्याच्यामध्ये हे बघा हे पण एक आहे बेबी.
इसमें भी कलर ऑप्शन है।
अच्छा, कलर ऑप्शन आहेत ना. हे बघा, हे 250 रुपयाला आहे. हा दाखव जरा. छान आहे, 250 रुपयाला, मस्त मोठी साईज आहे. कलर ऑप्शन आहे बघा, पिवळा आहे, ऑरेंज आहे. हे बघा कलर ऑप्शन खूप आहे. हे काय आहे?
नहीं,
काय आहे?
ये भी टॉवल ही है।
450 रुपयाला. अच्छा, टॉवेलच आहे काय?
हाँ, ये सब टॉवल है।
क्वालिटी हेवी क्वालिटी आहे, सॉफ्ट कपडा आहे, चांगला आहे.
सॉफ्ट है। ये भी डबल ही कपड़ा है।
हां, डबल कपडा आहे आपण. आणि 450ची प्राईज आहे ना ही.
हाँ,
हे कलर आहे त्याच्यात,
कॉटन है। ये
कॉटन आहेत ना. हे बघा, हे बेबीचं आहे, पण मस्त आहे. हा टोपी.
इसमें टोपी है, ठीक है।
हा दाखव.
इसमें बटन लगा सकते हैं,
हा, आपण लहान मुलांना असं गुंडाळून ठेवतो ना, म्हणजे असं
इसमें ऐसे करके ऐसे, और फिर ये बटन लगा,
बटन लावू शकतो, बरोबर.
ये भी है।
कितीला आहे प्राईस दाखव? 375 रुपये. अच्छा, 375 रुपयाला आहे.
इसमें भी कलर
कलर आहे बघा, हे व्हाईट, हा बघा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हे बघा पिवळा कलर आहे.
पिंक, वाइट और
हे बघा. हे सगळे टॉवेल आहेत ना?
हाँ हाँ, ये सब टॉवल है।
हे सगळे टॉवेल आहेत. हे काय आहे? हे ब्लँकेट आहे.
हाँ, ओढ़ने के
अच्छा, ओढण्यासाठी. दाखव बरं, हा दाखव, किती मोठी साईज आहे दाखव. 950 रुपयाला आहे. 950 रुपयाला आहे, मोठी साईज आहे, बघूया. अच्छा,
बेबी के लिए उड़ने के लिए।
छान मस्त आहे आणि क्वालिटी हा. प्रिंट बघा किती सुंदर सुंदर प्रिंट आहेत.
कपड़े की गारंटी, कपड़ा अच्छा है.
कपडा चांगला आहे. हो, ही 525 रुपयाला आहेत
हाँ, वो भी वही है ब्लैंकेट.
है ना, ओढण्यासाठीच आहे पण,
हाँ हाँ, 19 ये 10 से लेके पूरा वही है.
म्हणजे कमी प्राईज असं, हेवी प्राईज.
हाँ, डिस्काउंट करके ही है.
हा, डिस्काउंट करून आहे 525. ही बघा, ही मोठी साईज, ही त्याच्यापेक्षा मोठी असेल मला वाटतं. ही किती रुपयाला असेल मोठी साईज? ही कितीला असेल बघ बरं.
वो भी वही है,
ही मोठी साईज आहे ना, ही दाखव.
सेम है,
सेम आहे ना, पण मोठी साईज आहे ना ही. हा, ही मोठी साईज आहे, याच्यावरती प्राईज आहे मग.
प्राइस वही रहेगा.
हा, 950च आहे, बरोबर सेम आहे. हे पण तेच आहेत काय?
हाँ हाँ,
याचा कपडा किती पातळ आहे,
कपड़ा बहुत सॉफ्ट है उसका, वो बारीक कपड़ा है,
पूर्ण एकदम प्रीमियम क्वालिटी. हा, इम्पॉर्टंटमध्ये बोलता येतात ना तसं आहे. याची काय प्राईज आहे हे दाखव बरं एक मला. कलर ऑप्शन बघा किती आहे.
इसका कुछ कम ही रहेगा.
हे बघा मस्त आहे,
400.
400 रुपये. छान आहे ना, 400 रुपयाला. कपडा खरंच खूप छान आहे. हा कपडा हाताला लावताच फील करता येतो. हा, हे 550, हे 450, हे पण हे बघा 350. एक प्राईज कमी जास्त म्हणजे आहे, जसं साईजच्या हिशोबाने तशी प्राईज आहे मला वाटतं. हे बघा, हे दाखव ना, हे दाखव, हे दाखव. हे 750 रुपयाला आहे. हे बघा 750 रुपयाला आता चांगलं आहे. आता थंडी पावसाळ्यासाठी खूप छान आहे. हे पण हे बघा 800 रुपयाला आहेत. हे एक आहे, पॅक पण आहे. हे कितीला असतील ग? प्राईज नाही दिली आहे ना याची.
प्राइस यही है.
अच्छा, तीच प्राईज आहे का सेम?
हाँ, बस वो पैक है.
अच्छा, ते पॅक आहे म्हणून प्राईस सेम आहे. हे बघा, हे पण छान. ह्या दाखव बरं. हां, याची काय प्राईज आहे?
700, 700 रुपये.
700 रुपये. छान. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे बघा, किती कलर ऑप्शन आहे, 4 ते 5 कलर आहे. हा पण मस्त आहे पिंकमध्ये, हे व्हाईटमध्ये आहे बघा, 650 रुपये, 650. हे बघा, हे सगळे इकडे ना अंगावरती घेण्यासाठी आहे लहान मुलांचे, वेगवेगळी प्राईज आहे इकडे. हे 275 रुपये, सॉफ्ट आहे.
एक मिनटं. सगळे याच्यात ना बेडशीट आहेत किंवा असं म्हणजे अंगावर घेण्यासाठी आहे. हे 450 रुपयाला आहे. हे डोक्यावर घेण्यासाठी आहे. हो, याची प्राईस काय आहे? अच्छा, 600 रुपयाला आहे. हे 300 रुपये. पण काय आहे? हे 350, हे 350, हे 350 वाले आहेत. बापरे, किती सॉफ्ट आहे आणि किती हेवी आहे. हेवी म्हणजे कसं आहे, जड नाही आहे, हेवी म्हणजे क्वालिटी हेवी आहे. 1250 रुपयाला आहे. हे कितीला आहे? 575. सेट आहे पूर्ण. कितीला सेट आहे? काय प्राइस आहे याची? दिली आहे काय प्राइस? दिली नाही वाटतं. अच्छा, हे 1500 रुपये. हे 1500 रुपयाला आहे.
हा, आता ती मोठी झाली पिल्लू.
हे कितीला आहे दादा? 3000. छान आहे खेळायला. हे दादा, हे 2500. आणि हे, अच्छा, हे 3000.
3000,
हे पण 3000. हे बघा, याची प्राइस नाही दिली. अच्छा, हे 2500 रुपयाला आहे.
3600, 3600, 36.
किती? 3600. अच्छा, हे 3600 रुपयाला आहे आणि ते बाजूचं 3000ला आहे. याची प्राइस नाही ना मेन्शन केली.
सबका है ये सब 40 फीट वगैरह।
हा, हे 1400 रुपयाला आहे.
1200, 1200, 1400।
हे 1200 आहे. हे पण 1400 आहे. हे बघा, हे पण, अच्छा, शपथ निघालं. कितीला ही? चांगली आहे.
यूट्यूबवर टाकलं का तुम्ही?
हो.
अरे, आम्ही पण.
ही पण हे बघा इकडे, हे पण छान आहे हा. 2500 रुपयाला आहे. हे सगळं इलेक्ट्रिकवरती आहे हा. हे खूप मस्त आहे हा. त्याच्यात पोरगी झोपली ना, उठणार पण नाही लवकर, पाळणा घेतच बसेल. हे पण आहे बघा, हे पण कितीला आहे? 2500 रुपयाला आहे. ह्याची काय प्राईज आहे रे बाबा? काय प्राईज आहे की नाही ह्याची?
किसी को बंद से
नाही. हे बघा, इकडे हे कितीला आहे दादा? हे याची काय प्राइस आहे?
399 जाली.
अच्छा, हे 399ला आहे हा पूर्ण सेट.
ये वाला खाली नेट का है।
अच्छा, फक्त नेट 399ला. मग हा सेट कितीला आहे, हा पूर्ण सेट?
ये सेट आएगा 799, 879, सब अलग अलग है।
अच्छा, 800 रुपये, 900 रुपये अशी प्राइस आहे.
तो छोटा लेंगे तो 499 से स्टार्ट।
अच्छा, छोटं घेतलं तर 500 रुपयाला.
वो आएगा प्लेजियम आएगा 595।
हा कितीला आहे सेट?
ये प्लेजियम आएगा 595।
अच्छा, हे 599 रुपयाला. छान आहे का, मस्त सेट आहे. हे काय आहेत? हे पिलो आहेत वाटतं, गोल, 900 रुपयाला. तेव्हा हे 900 रुपयाला आहे. यामध्ये कलर आहे बघा, पण कलर आहे. इकडे बॅग आहे, ही बघा, ही बॅग कितीला आहे? 999. ही बॅग आहे 999. ही पण सुंदर आहे. ही बॅग आहे 1119 रुपये.
3000, 3000, 3000।
ही बॅग आहे किती? 879 रुपये. ही पण 879 रुपये. ही बघा, ही पण 819, ही पण काय रे, 879 रुपये. ही पण 879 रुपये आहे. म्हणजे 880 रुपयेच पकडा. ही पण 880. पण क्वालिटी आहे बॅगला, खरंच क्वालिटी आहे. ही बघा, ही बॅग आहे कितीला? ही अरे बापरे, 1650 रुपयाला बॅग आहे. ही बघा, ही आहे 1119. ही पण आहे 1050. ही बघा, ही पण आहे 1350. छान आहे का? ही बघा, छोटी बॅग पण मस्त आहे, 909 रुपये. आणि या साईडला आहे बघा, ही कितीला आहे सेल प्राईस? याच्या आहे 500 रुपयाला आहे. हे पण 500 रुपये. अच्छा, हे 500 वाले आहेत. हे 500. हे बघा, इथं टी शर्ट आहे. ही टी शर्ट आहे, 30ची साईज आहे, 250 रुपये. ही 250 आहे. ही बघा, ही पण 250 आहे. अच्छा, हे 250 वाले आहेत ना? हे नाही, ही जी प्राईस वेगळी आहे हो, ही 350 वाले आहेत. हे बघा, हे 250.
छोटी साइज 195।
हे बघा, छोटी साईज आहे 195 रुपये. ही साईज आहे 14 नंबरची साईज आहे. ही पण 14 नंबरची साईज आहे. ही बघा, ही साईज आहे 195 रुपये, 16 नंबरची साईज आहे. ही बघा, ही आहे 250 रुपयाला, 18 नंबरची साईज आहे.
Feeding gown
अच्छा, फिडिंग गाऊन आहे. कितीला आहे ते?
399।
399ला आहे. फिडिंग गाऊन आहेत.
इकडे बघा, हे बाळासाठी हा, हे कितीला आहे? हे 899 रुपयाला आहे. कलर ऑप्शन आहे बघा. हे रोल आहेत काय? अच्छा, 350. हे 350वाले रोल आहेत. हे बघा, हे बाळाचं आहे, पडू नये म्हणून, त्या डोक्याला मार लागू नये म्हणून 199 रुपयाला आहे. ही पण कॅप आहे ते बघा. हा, ही बघा, ही अशी कॅप आहे. काय प्राईजमध्ये ही?
ये 159 कुछ होता है.
अच्छा, म्हणजे 150 रुपयाला काहीतरी आहे.
हाँ, 159.
हे 199चे आणि हे 150 रुपयाचे. हा सेट आहे बघा इकडे. सेटची प्राईस नाही दिली आहे ना? दिली आहे मला वाटतं, कुठेतरी दिली आहे. हे बघा, सेल प्राईस 745, 745चा सेट आहे. हा सेट कितीला आहे? हा सेट आहे 710 रुपयाला आहे. 710 रुपयाला आहे. हा सेट आहे 650 रुपयाचे हे सेट आहे. हा बघा, हा पण एक सेट आहे. हा सेट आहे 615 रुपये. हा बघा, हा पण आहे 575 रुपये. कलर आहे बघा, सुंदर सुंदर कलर आहेत. हा बघा, हा पण मस्त सेट आहे. हा कितीला आहे? हा पण 575 रुपयाचा हा सेट आहे. हे सगळे बेबी सेट आहे. हा छोटा सेट आहे. हा छोटा सेट आहे, हा 500 रुपयाचा आहे. कलर ऑप्शन आहे बघा. हा बघा, हा एक मोठा सेट आहे, हा पण 800 रुपयाला आहे. हे बघा, या 800 रुपयामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं बघा. हे 350 रुपये. हा छोटा कितीला आहे? हा छोटा आहे 390 रुपये. हे कितीला आहे बाबा? दादा, हे कितीला आहे? अच्छा, 1190. ही खेळणी पण येते बघा. अच्छा, 1135. हे 1135 छान आहे.
सोफा राहिलं.
हे कितीला आहे? 350.
सोफा नाही, चांगलं हे लॉल आहे ना एक.
हा पण आहे 500. अच्छा, हे 90 रुपये.
सगळे पहिले फोटो पाठवून घे तुला, नंतर बोलेन कसं आहे.
हे पण किती? 200 रुपये. हे 130. हे पण कितीला आहे? हे पण 199 रुपये.
हे 89. अच्छा, हे लहान बाळाची बॅग आहे, तिला येते. हे बघा 1849, 1849. सगळे बघा इथं टी शर्ट आहेत. हा हे बघा इकडे टी शर्ट आहेत या सगळ्या. हे कितीला आहे सेल प्राईस? 350. हे टी शर्टचा सेक्शन आहे हा सगळा. हा बघा इकडे टी शर्ट आहे. हे सगळे आहे ना म्हणजे थंडीसाठी आहेत. हा हे 275. हे बघा ही 400. हे बघा हे 629. हे 325. आता खोलून नाही दाखवता मी, 175 वरती फक्त प्राईस दाखवतो, कारण की कसं इथं सांगायला कोण नाही एवढं. 579 रुपये. सगळे उलनमध्ये आहेत. हा बघा आपण मस्त आहे. 325. हे कितीला आहे? 279. हे 279. आता गर्दी बघा, गर्दी येत चालली आहे. हे काय बाबा, अरे वा पॅन्ट आहेत लहान मुलांचे. हे बघा 150 रुपये, छान आहे ना. ही 135 रुपये, 135. ही 145, ही पण 145. हे लहान मुलांचे हँगर बघा किती मस्त आहेत. 124 रुपयाला किती आहे? 2 2 4 5 6 आहे. हे बॉटल्स आहेत इकडे. हे बघा हे पण हे लहान मुलांचे आहेत. हा हे 60 रुपये. हे बघा हे कितीला आहे? हे 38 रुपये. हे पण 38 रुपये. हे पण 34 रुपये. हे सॉक्स आहेत, सॉक्सची प्राईस काय 89 रुपये. हे बघा 89 रुपयाला सॉक्स. हे पायाला लागू नये म्हणून गुडघ्याला 85 रुपये. हे बघा हे सॉक्स बघा 99 रुपये. हे पण सॉक्स आहे 199 रुपये. हे बघा हे छोटे छोटे सॉक्स,
नॉर्मल असं मागून लावतो का आपण?
हे पण 199 रुपयाला आहे. हे 125 रुपयाला आहे. छान ना, मस्त आहेत ना. हे बघा हे पण किती 150 रुपये.
गळ्यात लावायला वय टोपी.
हे बघा हे 220 रुपये. हे बघा हे 125 रुपये. हे पण 125, सेम 125. कॅप आहे,
हा
कॅप आहे ते बघा, छान छान कॅप आहेत. हा क्वालिटी ना, मला खरंच क्वालिटी आवडते. हा क्वालिटी खरंच छान आहे.
हा ठीक आहे, जरा मला वाटतं
हे 27 रुपयाला, फक्त 27 रुपयाला.
आपण होऊन जातो.
छान आहे ना बेबी, 27 रुपयाला कॅप. हे जेवणात ते बघा वापरण्यासाठी लहान मुलांना 99 रुपये.
हा मला सही वाटतो जरा. हा
हे 139 रुपये. ही साईज घेतली तर ही कितीला आहे बाबा?
त्याच्यामध्ये पण नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला
काय माहिती बाबा, हे सगळं छोटं छोटं आहे ना. हे 125 रुपये, हे पण 125.
त्याच्यामध्ये आहे ना सर्व छोटे आहे, त्याच्यात तोंड बरोबर बसेल.
हे काय कॅप आहेत काय? अच्छा, कितीला आहेत या? 169.
डोक्याला बसवाय.
हे पण 169. बघा, वेगवेगळे पॅटर्न आहेत. हे बघा, ही पण कॅप मस्त आहे. ही कितीला आहे? ही पण 169. ह्या पण कॅप आहेत बघा. या कितीला आहेत?
अच्छा आता जास्त तर
अच्छा,
95.
किती?
95.
95, 95. हे बघा, हे छोटे छोटे पॅन्डी बघा. हे कितीला आहेत? अच्छा, 95 रुपये. हे 95 रुपये. हे कितीला आहेत? हे पण 95 रुपये. हे बघा, हे छोट्या पॅन्डी आहे कितीला आहेत? हे 78 रुपयाला आहेत. या पण 78 रुपयाला आहेत. हे बघा, या पण 78 रुपयाला आहेत. सुंदर छान आहे बघा, या पण पॅन्डी आहे. इकडे ते प्राईज आहे बघा, इकडे दिलेली आहे 90 90 90 90 90. 0 ते 3, 3 ते 6, 6 ते 9, 9 ते 12, 12 ते 18. अच्छा, हे 90 रुपयाच्या पॅन्टी आहेत. इकडे टी शर्ट हे बघा, इकडे काय हे पण छान आहेत. हा कितीला सेट आहे? हा 545 रुपयाचा सेट आहे. हा बघा, पिवळा पण छान आहे. 545 रुपये, छान आहे कलर. हा हे 475 रुपये, 475 रुपयाला आहे. हे कितीला आहे? 179 रुपये. हे बघा, 179 रुपये. आणि तिकडे बघूया आपण,
पैसे भरूयात त्याचे.
हे बघा, हे ग्रीन कलर आहे, 179 रुपये. कितीला आहे? 260 रुपये. स्पून पण आहेत, हे बघा स्पून आहेत, हे लहान मुलांचे ब्रश आहेत. हे बघा, हे काय 149 कात्या आहे वाटतं लहान मुलांचे. हे बघा, सिलिकॉनमध्ये हे टिफिन आहेत, खाली असे चिपकू शकतात, निघणार नाही. 450 रुपयाचे ते. हे बघा, हे मग आहेत 185 रुपयाचे. क्वालिटी चांगली आहे, हेवी क्वालिटी आहे. हे इथं बाटल्या पण आहे बघा दुधाच्या, 265 रुपये. हे बघा, दुधाच्या बाटल्या पण आहेत. हे सगळे दुधाच्या बाटल्या आहेत. हा, चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या आहेत. हे 250 रुपये.
हे टिफिन बघा, मस्त आहे ना टिफिन, छान आहे. हा कितीला टिफिन आहे? हे बाबा प्राइस दाखव. अच्छा, 230 रुपये. हे बघा इकडे खेळणी आहेत. हे बघा या सगळ्या खेळणी आहेत इकडे. हे तुम्हाला दाखवतो. हे बघा हे पण सगळे खेळणी आहेत लहान लहान मुलांचे. हे बघा हे शूज बघूया आपण कितीला आहे. 160 रुपये. ही प्राइस बघा याची कितीला आहे. याची पण सेल प्राइस काय आहे? 199 रुपये, 125 रुपये, पण 125. थोडं हेवी क्वालिटीमध्ये 219, 219. हे बघा सेल प्राइस काय आहे? 325. हे सगळे शूज आहेत. हे बघा हे शूज आहेत.
ए ए बाळा.
तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.